प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सगळ्यांचं सेम असतं. सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकरांची ही कविता मनाला भावते. स्पेशली चौदा फेब्रुवारीला या प्रेमाची आठवण तर येतेच. चौदा फेब्रुवारी म्हणजेच valentines day, प्रेमाचा दिवस. या दिवशी आठवतं ते पहिलं प्रेम. आपल्यासोबत कुणीतरी हक्काचं, आपल्या सुखदुःखात साथ देईल असं, अशी व्यक्ती प्रत्येकजण शोधत असतं. खरं तर valentines day हा कपल पुरता उरला नसून ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला मनापासून प्रेम वाटतं किंवा निस्वार्थीपणे आपल्याला ज्याच्याबद्दल प्रेम वाटतं त्यांच्यासाठी असतं. एखादा मुलगा आपल्या सत्तर वर्षाच्या आजीला गुलाबाचं फूल देऊन तिला व्हॅलेंटाईन बनवू शकतो. एखाद्या आईसाठी आपली मुलगीच एक प्रेमळ व्हॅलेंटाईन होऊच शकते. एखादा मित्रसुद्धा आपला व्हॅलेंटाईन होऊ शकतो. याचाच अर्थ कोणत्याही स्वार्थाशिवाय केलेलं प्रेम हीच खरी व्हॅलेंटाईनची व्याख्या आहे. तर या दिवशीच्या निमित्ताने आज आपल्या चॅनलवर खास पाहुणे आल्या आहेत, ज्या आर ई बी टीच्या सायकोथेरपिस्ट आहेत आणि एक होमिओपॅथी डॉक्टरही आहेत. तर आर ई बी टी म्हणजे काय? तर आर ई बी टी म्हणजे रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी, जी एक सायकोथेरपी आहे. अ, त्याचबरोबर यांचे या विषयावरचे अनेक लेखही प्रसिद्ध झाले. तर अशा या मल्टी टॅलेंटेड व्यक्तिमत्वाचं मी स्वागत करते, डॉक्टर योजना चिराग. डॉक्टर नमस्कार, welcome.
नमस्कार, नमस्कार. खूप छान वाटतंय प्रियंका. अ, छान वाटतंय नाही प्रेमाचं सा प्रेमाचा दिवस साजरा करणं किंवा एक दिवस कुठला तरी असा आहे की खास ठरवून दिलाय आणि त्यानिमित्ताने त्याच्या चर्चा होणं किंवा आपण इथे आज बोलणार आहे काहीतरी खूप महत्त्वाचं, अ, काहीतरी डिस्कस करणार आहोत आपण आज.
खरंय. ठरवून दिलंय. येस, अगदी. हो,
तर अ, तुझेही खूप खूप धन्यवाद की तू मला पुन्हा बोलवलंस इथे बोलायला.
thank you. Yes. तर आजची अ, आजची जी जेनझी आपण म्हणतो, न्यू जनरेशन, तर अ, त्यांच्या दृष्टीने खरं प्रेमाचा अर्थ म्हणजे तीस सेकंडची रील पुढे बघितल्यासारखं असं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
अगदी अ, खरं बोलली आहे. रील किंवा शॉर्ट्स हे इतकं ट्रेंडी झालंय.
हम्म.
कधी कधी वाटायला लागतं की प्रेम पण तसंच ट्रेंडसारखं फॉलो केलं जातंय का? आणि तसा प्रश्न पडावा इतकं कॉमन झालंय आता कपल असणं किंवा आपण ऐकतो ना अगदी अगदी नुकती नुकतीच टीनेजमध्ये पोहोचलेली छोटी छोटी मुलंसुद्धा कपल आहे किंवा आम्ही कमिटेड आहोत असे शब्द ऐकायला येतात.
हो. हम्म.
आणि मग मी काही माझी मुलगी आता मोठी होतीये, सो मी बघते फ्रेंड्सचं की रील्स किंवा तुमचे इंस्टाग्रामवर त्यांचं ते सेलिब्रेशन चालू असतं किंवा तिथे स्वतः सांगत असतात अगदी ओपनली, जे पूर्वीच्या पिढीत कदाचित एवढं ओपनली बोललं जात नव्हतं.
हो हो. नाही, नव्हतं एवढं. करेक्ट.
बट काय होतं प्रियंका की हे जरी तरुण पिढीत एवढं जास्त दिसतंय तरी वय जितकं कमी आहे ना, समज तितकी कमी आहे.
हं. हं. हो.
आणि मग त्या प्रेमाचा गर्भित अर्थ किंवा प्रेम ही एक खूप वेगळी भावना आहे जिच्यासाठी आपल्याला खूप कमिटेड पण राहायला लागतं आयुष्यभर.
हं. करेक्ट. बरोबर. हं.
त्याग आहे, एकनिष्ठ राहायला लागतं आपल्याला त्या भावनेशी सुद्धा.
बरोबर.
हे समजायला अजून वेळ आहे, अवकाश आहे, एज खूप कमी आहे.
बरोबर, लहान वय असतं ते. करेक्ट.
सो ना ते कुठंतरी मला असं वाटतं की ट्रेंड फॉलो करणं, की मैत्रिणींना बॉयफ्रेंड आहे म्हणून मला हवा किंवा मित्रांना गर्लफ्रेंड आहे म्हणून मला हवी,
हं. म्हणून हां. हो. किंवा इमोशनल अ, सपोर्टसाठी सुद्धा.
इमोशनल सपोर्ट हां, किंवा गृहीत धरणं की असायलाच हवं, तर मग मला नाही म्हणजे मग माझ्यात काहीतरी कमी आहे का, या ह्याच्यातून ते पुढे जाते असं मला वाटतं.
हो. हं. हां, हां. हो. बरं.
बट एवढं इतक्या कमी वयातली ही मॅच्युरिटीच नसते ती भावना जाणून घेण्याची, जे आपण त्यांनाही समजेल अशा सोप्या भाषेत आज बोलणार आहोत.
नसते. बरोबर. वॉव! मस्त. <chuckles> जसं तुम्ही आता सांगितलत की सोशल मीडिया, रील्स, शॉर्ट्स ह्याच्यामुळे खरं तर अ, खऱ्या प्रेमाची व्याख्याच बदलून गेली आहे. तर मला आज असं जाणून घ्यायचंय की नक्की खरं प्रेम म्हणजे काय आणि त्याच्या मागची psychology काय आहे?
पण प्रियंका, आपण खूपदा बोलतो, आपल्या आपल्याकडे प्रेम हा शब्द आला की प्रेमाची कविता म्हटलं की प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हे अगदी आपण खूप काळापासून ऐकत आलोय.
हो. अगदी, अगदी. हो.
पण आज एक गंमत बघशील आणि मी ती आज सांगणार आहे की प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. बघूया हे खरं आहे का?
हं.
कारण आज मी थोडं सायकॉलॉजीच्या रिलेटेड आपण थोडंसं सोपं सोपं करून अर्थ बघणार आहोत.
हो. बरोबर. हं.
सो प्रेम हे सेम असतं याला थोडंसं वेगळं मत देणारी psychology सांगते काहीतरी.
हं.
साधारण एकोणीसशे शहाऐंशीच्या आसपास स्टर्नबर्ग म्हणून एक शास्त्रज्ञ होते सायकॉलॉजीचे, त्यांनी Triangular theory of love असं सांगितलं आणि त्यात त्यांनी सांगितलं खूप व्यवस्थित संशोधन करून त्यांनी जगासमोर आणलेलं प्रिन्सिपल आहे हे Triangular theory of love.
बरं. हं.
याच्यामध्ये त्यांनी आठ प्रकार सांगितलेत प्रेमाचे.
बरं.
जे आपण बोलतोय प्रेम म्हणजे प्रेम सर्वांचं सेम असतं, सो सेम नाही आहे.
ओके. हां. सेम असतं. अच्छा.
सो आज आपण प्रेमाचे आठ प्रकारही बघूया आणि त्यात आपण कुठे बसतोय सगळ्यांनी तोही विचार करूया.
ओके. हां. बरोबर. एक
तर शास्त्रज्ञ जे होते म्हणजे सायंटिस्ट स्टर्नबर्ग यांनी Triangular theory of love हे सांगितलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रॉपर सगळ्या भावनांचा विचार करून ह्या प्रेमाचे, आणि प्रेम हे सगळ्या रिलेशनशिप्समधलं प्रेम आहे, पण आपण आज व्हॅलेंटाईन्स डेबद्दल कपलबद्दल बोलणार आहोत की ह्या प्रेमाची व्याख्या थोडी पाडतो आपण बघणार आहोत.
बरं. हो. हं. हं, हं.
सो स्टर्नबर्ग यांनी सांगितलं की आठ प्रकार आहेत प्रेमाचे.
बरं.
तर एक ट्रायंगल पकडला तर एक भावना असते इंटिमसी, दुसरी असते पॅशन आणि तिसरी असते कमिटमेंट.
बरं. हं. ओके.
हे तीन फॅक्टर खूप महत्त्वाचे सांगितले स्टर्नबर्ग यांनी.
हं, हं.
तर हे जे यावरून याचं थोडं असणं आणि याचं अब्सेन्स म्हणजे नसणं, यावर आठ प्रकार आहेत प्रेमाचे.
बरं.
तर इंटिमसी म्हणजे काय, तर भावनिक जवळीक.
हं. हं, हं.
आपल्याला कुणीतरी आवडतं, त्याच्याजवळ आपल्याला खूप सेक्युअर वाटतं, त्याच्याजवळ आपण आपली सगळी सिक्रेट्स बोलू शकतो.
हां. हं. बरोबर.
अ, उबदार असं नातं असतं फ्रेंडशिपसारखं, तर ते जे नातं आहे ना त्याला इंटिमसी म्हणतात.
हं, हं. ओके.
तर अ, काही कपल ह्या कॅटेगरीत मोडतात आणि त्यांच्यामध्ये पॅशन आणि कमिटमेंटची कमी असते.
बरं. बरं.
आता पॅशन, तीस दुसरा फॅक्टर बघूया. पॅशन म्हणजे शारीरिक अट्रॅक्शन, शारीरिक आकर्षण.
हं. हं.
सो ह्या अ, ही जी हे पॅशन या कॅटेगरीत मोडणारं जे नातं असतं त्यांचं शारीरिक जवळीक हाच मेन क्रायटेरिया असतो एकमेकांना चूज करण्याचा.
ओके. प्रायोरिटी. हां.
म्हणजे आपण ते फर्स्ट साईट लव्ह असं जे म्हणतो की शारीरिक आकर्षण ते खूप आहे ना, त्याच्यामुळे त्या काही काळासाठी कपल असं म्हणून घेत आहेत ते.
हो. हं. ओके.
बट त्याचा अर्थ त्यांना थोड्याच काळात कळतो की इथे ते नाही आहे, because कमिटमेंट आणि इंटिमसी अबसेंट आहे.
बरोबर. हं. Okay, okay.
Third आणि खूप महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे कमिटमेंट, बांधिलकी, एकनिष्ठपणा, की आपण बांधील आहोत कित्येक काळासाठी.
हं. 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 हो.
सो हे नातं आपण छान कमिटेड रिलेशनशिप म्हणून ठेवूया.
टिकवायचंय.
तर ती जी कमिटमेंट आहे ना, काही नाती अशी असतात की यांच्यामध्ये इंटिमसीच नसते, अबसेंट असते.
ओके. हं.
जे मी मगाशी म्हटलं भावनिक जवळीक फ्रेंडसारखी, ती नसते, शारीरिक आकर्षणही नसतं, पण कमिटमेंट असते.
हो, हो. हो, हो. ओके. बरं.
कमिटमेंट म्हणजे आयुष्यभर हे नातं निभवायचं आहे.
हं, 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 हं.
तर अशी खूप सारी लोकं बघशील तू आपल्या आजूबाजूला, आपल्या समाजात खूप दिसतील की कमिटमेंट आहे म्हणून फक्त हे नातं चालू असतं.
हो. हं. आहे, टिकलेलं आहे. हां, बरोबर.
आता ही तीन फॅक्टरचे हे तीन प्रकार झाले. यांच्या कॉम्बिनेशनमध्ये आणखी अ, पाच प्रकार येतात.
ओके. बरं.
तर इंटिमसी आणि कमिटमेंट आहे, म्हणजे जवळीक आहे, भावनिक जवळीक छान वाटतंय, मित्रासारखं रिलेशन आहे, कमिटमेंट पण आहे, बांधिलकी आहेत की मी तुझा तू माझा आणि आपण आयुष्यभर एकत्र राहूया, ही कमिटमेंट पण आहे.
हं. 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 बरं. हं. हो.
पण फिजिकल अट्रॅक्शन किंवा पॅशन नाही आहे, ती कमी आहे.
ओके. बरं.
तर असं जे नातं आहे ना, याला कंपॅनिय कंपॅनियट नातं असं म्हणतात किंवा कंपॅनियट लव.
ओके. ओके. बरं.
तर ह्या हे नातंही खूप सुंदर असतं, पण फिजिकल फॅक्टर तिथे कमी असतो.
कमी असतो. हां. ओके.
फ्रेंडशिपसारखं प्युअर नातं आहे आणि कमिटेड आहे.
ओके.
तर अशा नात्यांना कंपॅनियट लवशिप असं म्हणतात आणि हे जे नातं आहे हे खूपदा आपल्याला बघायला पण मिळतं.
बरं. ओके. आणि हे टिकतं, टिकतं सुद्धा.
टिकतं आणि यालाच अ, हल्लीची जी रील जेन झी तू म्हणते ते प्लॅटोनिक लव पण म्हणतात.
हो. हां. हो, प्लॅटोनिक. ओके.
खूपदा इझिली शब्द वापरतात प्लॅटोनिक लव, कारण फिजिकल नाही आहे बट यांची लाँग डिस्टन्स relationships असते.
हो, हो, हो. ओके. हं, हं. बरोबर.
सो त्याला ते म्हणतात. दुसरा आहे प्रकार इंटिमसी आहे, पॅशन आहे, म्हणजे जवळीक आहे, छान वाटतोय, मित्रासारखं वाटतोय.
हं. हं, हं. हं.
पॅशन म्हणजे शारीरिक अट्रॅक्शन आहे, पण कमिटमेंट अजिबात नाही.
आहे. हं. ओके.
की मी बांधील आहे असं नाही, मी फ्री आहे, तू फ्री आहे.
हां.
जेव्हाही ह्या नात्यातून बाहेर पडायचं तेव्हा काहीही लीगल इश्यूज येणार नाही. त्याला आपण म्हणतो live in relationship, romantic relationship.
ओके. हो, हो.
फक्त इथे कमिटमेंट मिसिंग आहे.
बरोबर. हं.
ते एक प्रकार आहे. आपण बोललो आता तो पाचवा प्रकार.
हं. बरोबर.
सहावा प्रकारामध्ये पॅशन आहे, शारीरिक अट्रॅक्शन आणि कमिटमेंट आहे.
हं, हं. ओके.
आयुष्यभर लग्न जुळवून ठेवायचंय, बट कशासाठी?
हं.
तर शारीरिक सुखांसाठी, आकर्षणासाठी.
ओके. ओके.
अशी नातीही दिसतात. याला स्टर्नबर्गने म्हटलंय की फ्युचियस लव, म्हणजे फक्त शरीराची देवाणघेवाण आहे इथे आणि कमिटमेंट आहे, म्हणजे की आपण हे आयुष्यभर नातं टिकवू.
बरं. त्यासाठी. टिकवायचं.
ही ही नाती खूप दिसतात आपल्याला.
हं. पण यामध्ये कमी म्हणजे काय वैचारिक अ, अंडरस्टँडिंग कमी असतं ह्याच्यात का काय? कसं असतं?
वैचारिक नाही, त्यांच्यामध्ये ती इंटिमसीच नाहीये.
इंटिमसी कमी.
म्हणजे माझं तुझं काही जुळतच नाहीये, मला तुझ्यातलं काही आवडत सुद्धा नाहीये, पण अ, शारीरिक एक देवाणघेवाण आहे आणि दुसरं की कमिटमेंट, लग्न ह्या कमिटमेंटमध्ये अडकलेलो आहोत.
हां. ओके. फिजिकल अट्रॅक्शन आहे. ओके. बरोबर.
तर अशी नाती दिसतात यांना अर्थहीन प्रेम असंही म्हटलंय स्टर्नबर्गनी.
हं, हं. ओके. ओके. अच्छा. ओके.
आणि ती कंपॅनी कंपॅनिएट जे लव होतं की जिथे ब-, बांधिलकी आहे, जवळीक आहे, पण शारीरिक अट्रॅक्शन नाही, तिथे ना ही, ही, अ, आपल्या, आपल्या आजूबाजूला दिसणारी इतकी पिढी बघशील तू की खूप आहेत.
हां, हां. हं. बरोबर. हं, हं. हो.
आणि सर्वात आदर्श आता सातवा प्रकार जो येतो तो म्हणजे कन्झ्युमेट लव.
हं. हं. ओके.
कन्झ्युमेट म्हणजे हे तिन्ही असतं, इंटिमसी आहे नात्यात, पॅशन आहे नात्यात आणि कमिटमेंट आहे, म्हणजे, अ, बांधिलकी पण आहे.
बरं. पॅशन आहे. हं. हं. ओके.
तर आपण, अ, आपले आजी आजोबा ह्या वयात बघतो, सत्तर ऐंशीच्या वयातली काही, अ, आजी आजोबा अगदी थट्टा मस्करी करत असतात, जाता येताना एकमेकाला अगदी काहीतरी गोंडस बोलत असतात, फोटो काढताना अगदी अलगद पकडतात.
हो. हो, हो, हो. <chuckles> अगदी हो.
तर ह्या नात्यांमध्ये इंटिमसी पण आहे बघशील.
ओके.
शारीरिक अट्रॅक्शन तरुणांसारखं नाहीये, पण, अ, स्पर्शाचा अर्थ कळतो, स्पर्शाने प्रेम एकमेकांना पोहोचवणं कळतं, तर हे पण आहे.
हं. अच्छा, अच्छा. हां. हं.
आणि कमिटमेंट तर आहेच आहे, सत्तर ऐंशी वर्ष आजी आजोबा एकत्र असतात.
येस. ऑब्व्हियसली.
असे हे आयडियल आदर्श कन्झ्युमेट लव अँड, अ, हा एक भाग असतो.
हं, हं.
पण, अ, स्टर्नबर्गने, अ, स्वतःच म्हटलंय की हे खूप कमी प्रमाण असतं.
एक्झॅक्टली मी तेच आता म्हणणार होते. खूप रेअर दिसतात असे खरंच.
एक्झॅक्टली हे तिन्ही गोष्टी एकत्र येणं हे खूप कमी वेळा बघायला मिळतं, खूप कमी वेळा, बट अशी नाती असतात आणि त्याला, अ, कन्झ्युमेट किंवा आदर्श प्रेम असं म्हणतात.
हो. बरोबर. हं. असतात.
आणि मग ह्या सगळ्याचा अभाव, इंटिमसी पण नाहीये, पॅशन पण नाहीये, कमिटमेंट पण नाहीये, तो एक लास्ट प्रकार म्हणजे नो लव्ह.
ओके. हं. ओके.
फक्त एकत्र आहोत, काहीही नाही, फिजिकल नाही, इंटिमसी नाही आणि तुमचं कमिटमेंटही नाही.
काय? ओके.
तर अशी जी नाती आहेत ती नो लव्हमध्ये आहेत.
हं, हं, हं.
अशा प्रकारची इंटिमसीवाली, पॅशनवाली, कमिटमेंट आणि ह्यांचं काही मिसिंग असणारे असे आठ प्रकार आहेत.
हं. कमी. बापरे!
आणि आपण प्रत्येकाने ठरवलं ना की आपला काय मिसिंग आहे फॅक्टर.
<chuckles> हं, हं.
तीन बेसिक आहेत, इंटिमसी जवळीक, दुसरा कमिटमेंट बांधिलकी आणि शारीरिक पॅशन.
बरोबर. हो. कमिटमेंट. येस. हो, बरोबर.
तर हे तिन्ही घटक आहेत का व्यवस्थित, हा थोडा विचार केला तर अगदी छान प्रेम म्हणजे प्रेम असतं असं दोन तीन हा म्हणायला हरकत नाही, याच्यावर काम करायला लागेल.
हं, हं. <chuckles> म्हणायला हरकत नाही. <chuckles> येस, नक्कीच. तर प्रेम या भावनेची R E B T थेरपीमध्ये अ, कशी मॅनेजमेंट सांगितली?
खूप छान प्रश्न. आता आपण हे स्टर्नबर्गचा ट्रायंग्युलर लॉ ऑफ लव्ह हे जे बघितलं, थेअरी ऑफ लव्ह, हे सायकोलॉजीमधलं आहे.
हं. हं. हं, हं.
आर ई बी टीमध्ये याचं खूप छान मॅनेजमेंट सांगितले. रादर आर ई बी टी हे रिलेशनशिप मॅनेजमेंटसाठीचं बेस्ट टूल आहे.
बरं.
सायकोलॉजीचं रॅशनलिझम किंवा आर ई बी टी हे अतिशय बेस्ट थेरपी आहे रिलेशनशिप मॅनेजमेंटसाठी.
हं.
आता इथे आपण ज्यावेळेस व्हॅलेंटाईन डेबद्दल बोलतोय, प्रेम या भावनेबद्दल बोलतोय, तेव्हा रिलेशनशिप याचबद्दल आपण लिटरली बोलतोय.
हं, हं. हो, बरोबर.
आता इथे कपलबद्दल जेव्हा बोलतोय ना आपण, त्यावेळेला दुसऱ्याचा म्हणजे अ, ब-, अ, मुलगी असेल तर मुलाचा आणि मुलगा असेल तर मुलीचा, हा दुसऱ्याचा अनकंडिशनल ॲक्सेप्टन्स याच्यावर अ, खूप बोललं गेलं आहे.
हं. मुलीचं. हं, हं, हं. ओके.
ह्याच्यावर खूप प्रिन्सिपल सांगितली गेली आहेत, जे आपण फॉलो केली तर रिलेशनशिप खूप छान होतात.
बरोबर.
त्यातलंही बेसिक बघशील की प्रत्येक जे नातं आहे ना, ते कुठलंच नातं किंवा कुठलाच माणूस हा परिपूर्ण नाही आहे.
बरोबर.
काही गुण आहेत, काही दोष आहेत, त्यांच्या सहित आपल्याला विना अट त्या माणसाला, त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे.
हं.
हे खूपदा आपण ऐकतो, पण ते तितकंच अवघड असतं.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
काही प्लसेस असतात, काही मायनसेस असतात, म्हणजे काही स्ट्रॉंग पॉईंट असतात प्रत्येक माणसाचे.
हं. हं.
माझे काही स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, काही वीक पॉईंट आहेत, माझेही खूप सारे वीक पॉईंट आहेत आणि काही न्यूट्रल्स आहेत, म्हणजे ज्याला काही वाईट किंवा चांगलं म्हटलं जाणार नाही.
बरोबर. हो. बरोबर.
तसंच सेम तुझं आहे की तुझे काही खूप प्लसेस प्लस पॉईंट असतील की स्ट्रॉंग आहेस तू काही काही गोष्टींमध्ये, पण तसंच काही गोष्टी अशा असतील की माझे स्ट्रॉंग आहेत पण तुझे वीक आहेत.
हं. बरोबर. बरोबर. वीकनेस. हां. खरं आहे, खरं आहे.
प्रत्येक माणूस हा काही स्ट्रेंथ्स, वीकनेसेस आणि न्यूट्रलने भरलेला आहे.
हं. बरोबर.
तर ह्या दोघांमध्ये जेव्हाही आपण रिलेशनशिप्सबद्दल बोलतोय, तर दोघांनाही दोघांचेही स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेसची माहिती हवी आणि त्या स्ट्रेंथ्स अँड वीकनेसेस सहित मला या व्यक्तीला ॲक्सेप्ट करायचं आहे, एवढी मॅच्युरिटी येईपर्यंत आपण लग्नाच्या मोठ्या कमिटमेंटपर्यंत जाऊ नये.
हं. हं. बरोबर, एक्झॅक्टली. हं. खरं आहे, खरं. खरं.
कारण काय होतं, छोट्या छोट्या गोष्टीतली जी काही ॲक्सेप्टन्स अवघड जात असेल तो जाऊ दे, पण पुढे ज्यावेळेस आपल्याला कमिटेड रिलेशनशिपमध्ये आहोत, लग्न या बंधनात आहोत, पुढे रिव्हर्स नाही आहे, मग ते आयुष्य खूप खराब असतं.
हं. खरं आहे. हो. खरं आहे.
कारण आपल्याला रोज त्याच गोष्टींवर रोज त्याच गोष्टींवर डिबेट होणार आहे.
हं, हं.
एखाद्याला ड्रायव्हिंग छान जमतं, घर मॅनेज करायला नाही जमत आहे, घरातली सगळं प्लॅनिंग तिला खूप छान जमत असेल, पण ऑफिस आणि घर हे नीट जमत नसेल.
हं. हं. बरोबर.
त्याचं असं असेल की त्याला बाकी सगळं जमतं पण घरातली छोटी छोटी गोष्टही लक्षात राहत नाही आहे.
हो. हं.
तर प्रत्येकाचा काय, मला ह्या गोष्टी अजिबातच चालणार नाही, अशी दोन अगदी दोन टोकं असतील की म्हणजे ती काहीतरी ती एकदम मॉडर्न थिंकिंगची आहे, तिला मॉडर्न थिंकिंगपेक्षा तिला ग्रोथ माइंडसेट आहे की तिला सतत काहीतरी एक्सप्लोअर करायचं आहे, नवीन नवीन जे येतंय ते एक्सप्लोअर करायचं आहे, नवीन नवीन शिकायचं आहे, पुढे जायचं आहे.
हं. हं. हं, हं. एक्सप्लोर करायचं असतं. हं. बरं. हं. हं. बरोबर.
ग्रोथच्या तिच्या डेफिनेशन टोटली वेगळ्या असतील आणि तिने निवडलेला जो तिचा पार्टनर आहे तो पारंपरिक विचारांना धरून राहणारा, पटकन न बदल ॲक्सेप्ट करणारा असा असेल, जुनं ते छान, हां जुनं ते छान किंवा कशाला करायचं आहे बदल, अशा ज्या मेंटॅलिटीचा इतके जर जमीन आसमानाचा फरक असेल दोघांमध्ये, दोघांच्या प्लसेस आणि मायनसेसमध्ये, तर पुढे खूप अवघड होतं.
हं, हं. बरोबर. हं. ऑर्थोडॉक्स विचारांचा थोडा. हं. हो, डिफरन्स असेल. हो. हं, हं. बरोबर. ओके.
म्हणून ॲटलिस्ट सुरुवातीला जोपर्यंत पूर्ण मॅच्युरिटी किंवा पूर्ण कळत नाही तोपर्यंत ॲटलिस्ट एवढं तरी बघावं की मला जे पॅशन आहे ते एक्झॅक्ट विरुद्ध नसावं, दोन टोकं नसावे, एवढं तरी शोधता आलं पाहिजे.
हं. एक्झॅक्टली. हं, हं. बरोबर आहे. हो. खरं आहे, खरं आहे.
सो आर ई बी टीनी त्याच्यामध्ये पूर्ण मोठे मोठे प्रिन्सिपल्स डिस्कस केलेले आहेत की आपण काय बघायचं आहे.
हं.
परिपूर्ण अशी कुठलीच व्यक्ती नाही आहे, तर मग काय बघून आपण हे रिलेशन पुढे न्यायचं आहे आणि पुढेही आयुष्यभर टिकवता आलं पाहिजे, ह्यासाठी R E T R E B टीमध्ये सगळं सोल्युशन आहे, उपयोगाला पडतं.
हो. हं. हो. हं, हं, हं. ओके. खूप खूप त्याच्यासाठी उपयोगाला पडतंय हे. ओके. तर माझा पुढचा असा प्रश्न आहे की अ, लग्न व प्रेम या कॉम्बिनेशनचं नक्की काय गणित आहे?
बरं, प्रश्न पण खूप छान आहे. बघ, आपण प्रेमाबद्दल आता इथे बोलतोय, तर आपण आता प्रेमाच्या रिलेटेड अगदी थिअरी बघितली, छोटीशी प्रकार बघितले प्रेमाचे.
हं, हं. हं. हो.
नाही, हे प्रेम वगैरे सगळा शब्द आणि सगळं छान वाटतं लग्न होईपर्यंत.
हो.
लग्नाच्या जबाबदाऱ्या आल्यानंतर प्रेमाच्या डेफिनेशन्स बदलतात.
बदलतात अगदी.
तू अगोदर जसं माझ्यासाठी अमुक आणत होता, आता आणत नाही.
हं.
माझ्या वेळेत तू उपलब्ध नसतो, तू उशिराच येतो, आता तुझं माझ्याकडे लक्ष नसतं.
हं. बरं.
ह्या कुरबुरी ऐकायला यायला लागतात.
हं, हं.
मग पुढचा प्रवास आहेच आहे, पुढे ज्या अडचणी येणार आहेत किंवा पुढे जे ताणतणाव येतात लाईफमध्ये हे आहेच.
ते वेगळेच आहेत. हो.
बट तुला सांगते, साधारण असा प्रवास आहे कुठल्याही मॅरेजचा आर ई बी टीनुसार.
बरं.
म्हणजे काय, एक्स ही वाईफ आहे, वाय हा हजबंड आहे आणि दोघं हा जर गोल पकडला आयुष्याचा तर हा दोघं जे कॉमन प्लेस स्पेस कॉन्ट्रीब्यूट करतात त्याला मॅरेज म्हणतात.
हं. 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 तिकडे हां. बरं. ओके.
म्हणजे काय मी समजून सांगते.
हं.
ह्या दोघांचं हे मॅरेज आहे, याच्यामधली ही एक्स आहे साठ टक्के पन्नास टक्के, हा वाय आहे साठ टक्के पन्नास टक्के आणि उरलेलं जे मध्ये कॉमन प्लेस जे दोघं जण कॉन्ट्रीब्यूट करतात त्याला मॅरेज म्हणायचं.
हं. हां. हं. हं, हं. हं.
म्हणजे काय, तर ती जी वाईफ आहे तिच्या स्वतःच्या आवडीनिवडी, तिचे स्वतःच्या हॉबीज, तिला स्वतःला काय करायचं आहे आयुष्यात, हे सगळं तिची तिची ओन प्लेस आहे.
हं, हं. हं.
आणि नवरा आहे त्याच्या स्वतःच्या आवडीनिवडी आहेत, त्याच्या हॉबीज आहेत, त्याची मित्रमंडळी आहेत, तिची पण मित्रमंडळी आहेत, तिचे नातेवाईक आहेत, तिला काय हॉबीज आहेत, तिला काही करायचं आहे तिच्या लाईफमध्ये, हा त्याचा भाग राहतो.
बरोबर. हं. बरोबर. हं.
आणि दोघं जण मग आपण एक घर, घराची मॅनेजमेंट, आपली मुलं, त्यांच्या शाळा, आपलं फ्लॅट, गाड्या, अमुक तमुक, आपल्याला पुढे काय ट्रिपला जायचं आहे, आयुष्याचा काय प्लॅन करायचा आहे, हे जे आहे हे कॉमन बांधलं गेलोय आपण.
हं. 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 ओके.
बट अख्खं मॅरेज म्हणजे अख्खं गोल मी आणि तू नव्हे.
हं.
इथे खूप गफलत अशी असते की जणू काय मी लग्न सोडून कुठली उरतच नाही आणि तो लग्न सोडून दुसरं काही उरतच नाही.
हं. हो. नाही.
तर असं अजिबात नाही आहे.
बरोबर.
त्याची त्याची एक ओन स्पेस आहे, ती जवळजवळ पन्नास टक्के, जवळजवळ तिची एक ओन प्लेस आहे पन्नास टक्के, उरलेली पन्नास टक्के ती लग्नामध्ये आहे.
हं, हं. ओके. बरं. बरोबर.
तो उरलेला पन्नास टक्के लग्नामध्ये आहे स्वतःचा ओन राखून, त्याचा स्वतः वेगळा आहे, तिची स्वतः ती वेगळी आहे, यांच्या सहित जे चालणारे ते लग्न आहे.
हं, हं. हं.
आणि सर्वात मोठी गफलत इथे झाल्यामुळे तिला तिची स्पेसच नाही दिली जात और त्याला त्याची स्पेस दिली जात नाही.
ओके. बरोबर. हं.
त्याच्या आवडीनिवडी, त्याच्या हॉबीज, तिच्या आवडीनिवडी, तिच्या हॉबीज इथे सप्रेस होताना दिसतात आणि मग हे लग्न लॉंग टर्म चालत नाही किंवा चाललं तरी कुरबुरी आणि डिबेट्स ह्या खूप राहणार आहेत.
हो. हं. ओके. बरोबर.
सो हे जे आहे याला म्हणतात स्पेस मॅनेजमेंट.
हं, हं.
आपण एकमेकांची स्पेसचा आदर केला पाहिजे.
बरोबर.
सो ही जी स्पेस आहे ना, हिच्यावरच सगळं ठरणार आहे की आपण किती गुदमरून त्या लाईफ, मॅरिड लाईफमध्ये आहोत की आपण छान स्वच्छंदी जगतोय.
हं.
तर ती स्पेस सर्वांनी लक्षात घ्यावी आणि तिचा आदर करून चाललं तर नक्की सगळी कपल आणि रिलेशनशिप्स आणि मॅरेजेस सक्सेसफुल होतील.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. फार
सगळे लाईफस्टाईल आजार जे आहेत ना, ते ह्याच सगळ्या ताणतणावातून येत आहेत.
हो, भोवती फिरती आहे. खरं.
लाईफस्टाईल डिसिजेस म्हणजे डायबिटीज, बी पी, मायग्रेन हेडेक, पीसीओडी हे सगळं ह्यामुळे येत आहे.
हो. हो.
कारण ह्या ज्या लग्नातल्या ज्या स्ट्रेसेस असतात ना बघ, ह्या बोलूनही दाखवता येत नाहीत.
हं. हो, खरं आहे.
आणि इथे ना आपल्याकडं अजून एवढं हे नाही की ह्या बाबतीमध्ये आईबाबांकडे हां किंवा कुठेही नको त्यांना तणाव येईल म्हणून.
ओपननेस नाहीये. हो. बरोबर.
तर थोडासा संवाद नीट केला ना, थोडासा असर्टिव्ह टॉक किंवा संवाद एकमेकांशी नीट बसून केला आणि थोडी वैचारिक बैठक हवी.
हं. पाहिजे. हं. हं. हं.
REBT वैचारिक लेवलवरच काम करते की रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी, इथे रॅशनलिझमवर. तर तुमची वैचारिक बैठक थोडी चांगली असेल ना, तर समोरच्याला समजून घेणंही खूप सोपं जातं.
हं. ओके. बरं.
बट इथे कुठेही REBT असं सांगत नाही की नाही जमत तरी पण तसेच्या तसेच दिवस काढा किंवा त्याचप्रमाणे चाला जसे सगळे सांगतात.
हं. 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 हां.
तुम्हाला तुमचा आवाज काढण्याची मुभा आहे आणि तुम्ही हे बोललं पाहिजे, तुम्हाला स्पेस मिळत नाहीये किंवा तुमच्यावर काही अन्याय होतोय तर.
बरोबर. हं.
हे पण तितकाच महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
इथे खूप छान छान रील सारखं प्रेम वाटतं ना, हे इथे राहत नाही असं.
हो. हो.
पुढे जाऊन जबाबदाऱ्या येतात ना, तेव्हा तुम्हाला तुमच्या गोष्टी, मुद्दे मांडता आले पाहिजेत.
हं.
इथेही खूप गफलत होते प्रेमाची.
किंवा सिच्युएशन समजून घेता आली पाहिजे, की काय
सिच्युएशन समजून घेता आली पाहिजे. तिनेही बरंच बऱ्याच पातळ्यावर स्वतःला ॲडजस्ट करणं गरजेचं असतं, कारण ती एक टोटली वेगळ्या फॅमिलीत जातीये.
दोघांनी सुद्धा. हं. बरोबर. हो, एक्झॅक्टली.
तिच्यासाठी तर REBT सर्वात मौल्यवान आहे, कारण तिला खूप लोकांना हँडल करायचं आहे, खूप साऱ्या रिलेशनशिप्सला हँडल करायचं आहे आणि हे रिलेशनशिप्स सक्सेसफुल करून दाखवायच्यात.
हं, हं. हो, खरं आहे.
सो ॲक्सेप्टन्स हा मुद्दा स्त्रीसाठी तर सर्वात महत्त्वाचा आहे, कारण तिला घर बदलून खूप लोकांशी डील करायचं.
खूप महत्वाचं. हो, बरोबर. <chuckles> सो जाता-जाता आपल्या नवीन पिढीला तुम्हाला काय सांगायला आवडेल?
येस. सो जाता जाता मला नवीन पिढीला सांगायला आवडेल की जरी खूप छान वाटतंय, तरल सुंदर ही जी भावना आहे, प्रेम ही, बट त्याचबरोबर खूप मोठी जबाबदारी आहे, कमिटमेंट आहे आणि ही लाँग टर्म म्हणजे जेव्हा आपण ह्या रिलेशनचा शॉर्ट टर्मसाठी विचार करतोय तेव्हा कसल्या रूलची गरज नसते, पण जेव्हा आपण हे नातं कुठेतरी एका दिशेने न्यायचं ठरवतोय, कुठेतरी आपल्याला याच्या बाबतीमध्ये कुठेतरी लाँग टर्म आनंद शोधतोय, आपल्या आयुष्याचा एक दिशा शोधतोय, हा भाग बनवून घेतोय, तर इथे ना डेप्थ हवी विचारांची थोडीशी.
हं. हं, हं. हं, हं. भाग बनवून घेतो किंवा भाग बनवून घेतो एखादा. हं.
मी म्हणेल आता प्री मॅरेज काउन्सिलिंग हा पण एक भाग आहे, जिथे आपल्याला काय प्रश्न पडतात आपल्या लग्नाबद्दल, आपल्या कमिटमेंटबद्दल, आपल्या कंपॅनियनबद्दल, याबद्दल बिनधास्त बोलता येतं.
मॅच्युरिटी. हो, हो. हं. हं. हं.
आणि बाकी फार सिरियस काही घ्यायची गरज नाही, पण मला हा मुद्दा नक्की सांगावा वाटेल की सुंदर आहे, एक कंपॅनियन मिळतोय आपल्याला, आपली आपली स्वतःची स्वप्न, त्याची स्वतःची स्वप्न, दोघांची स्वप्न पूर्ण करत करत एका पॅरलल लेव्हलवर एक सुंदर कंपॅनियन, सुंदर रिलेशनशिप्स बरोबर हे आयुष्य आपल्याला घेऊन जायचं आहे आणि दोघांची स्वप्न पूर्ण करत एक सुंदर छान आनंदी आणि आपल्या भोवतालच्या लोकांनाही त्यातून आनंद मिळतो.
हं. हं.
आपले ऑफस्प्रिंग्स, आपली जी पुढची जनरेशन आहे ती तीही छान फुलेल फळेल.
हं.
तर या पद्धतीने थोडा विचार केला ना, तर सगळ्यांच्याच दृष्टीने आपण थोडा भावभावनांचा विचार करतो आणि कुठेतरी लाँग टर्मचा विचार करतो.
राइट. साठी विचार हो.
इथे कुठेतरी रीलसारखा विचार होऊ नये ह्या भावनांचा.
तुम्ही काय सुंदर सगळ्या गोष्टींचा तुम्ही आज आम्हाला त्याच्या मागची सायकोथेरपी किंवा psychology, प्रेमाच्या नक्की भावना काय असतात आणि त्याचे कॉम्बिनेशन्स कसे असतात किंवा R E B T therapy कशी आपल्याला मदत करू शकते दुसऱ्याला समजून घेण्यासाठी किंवा एक लाँग टर्म रिलेशनशिप जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे खरंच उपयोगाला पडतं या सगळ्या गोष्टी. नक्कीच आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा आज या व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने आपल्या प्रेमाच्या मागची जी psychology आहे ती कळली असेल. So thank you so much ma'am आजच्या एपिसोडवर आल्याबद्दल आणि एवढी छान माहिती सगळ्यांबरोबर शेअर केल्याबद्दल. अ, तर मुकुंद नगर इथे डॉक्टर योजना यांचं क्लिनिक आहे, तर तिथे R E B T R E B T therapy ते शिकवतात तिथे. आणि अ, जर कोणाला तुम्हाला अ, हा कोर्स करायचा असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे डिटेल्स दिले आहेत. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि
आजच्या कार्यक्रमातून एक दोन गोष्टी तरी आपल्याला काहीतरी शिकायला नवीन मिळाल्या असतील अशी आशा करूया.
नक्कीच.
आणि Piyu the storyteller ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान कार्यक्रम बघ बघायला मिळणार आहेत पुढे.
Thank you so much.